चला, माझ्या लाईव्हला आज घेत आहे बघा. दोन चार किती दिवस झाले? 8 दिवस झाले का? 8 दिवसांनी घेत आहे मी लाईव्ह. गावाकडं आहे मी माझ्या. तर या माझ्या लाईव्हला सपोर्ट करा मला. Okay please. दार लावलं का तिकडचं इकडचं? घरी आहे मी, माझ्या घरी आहे. थंडी बी वाजायली. सपोर्ट करा प्लीज. झाले का जेवण वगैरे सगळ्यांचं? गाई ग, दिसायले का व्यवस्थित? ओके, इथं ठेवते असं दिसल आहे का नाही घरी? हाय गजू, नमस्कार. मग झालं का जेवण वगैरे? बरे आहे का तब्येत वगैरे? काय करते संगीता? कुठे आहेस? हो हो का? बरं बरं बरं. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं. या प्लीज. मग काय चालू अजून? ओ सिटेट, वा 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 वा, चांगली गोष्ट आहे सिटेट. आणि यूट्यूब चॅनल पण खोललेलं आहे, भारी व्हिडिओ टाकत आहे. <laughs> मला जमना गेले तसं. क्लास बघत आहे. Okay okay, असं का? चांगली चांगली गोष्ट आहे. हो, नोटिफिकेशन आलं वाटते. फॉर्म वगैरे सुटले नाहीत काही की? <laughs> बरं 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 बरं, चांगली गोष्ट आहे मग. खूप छान. हो, व्हिडिओ खूपच छान टाकत आहे. हा, तेच म्हणली, व्हिडिओ खूपच छान टाकत आहे संगीता. कुठून घ्यायली की ते व्हिडिओ काय की शिकावं लागते मला आता तिच्याकडून एक दिवस. भारी टाकायली म्हणले, भारी टाकायली बाबा व्हिडिओ.
मग बाकी थंडी आहे की नाही भोकरला? इकडं तर थंडीच वाजायली बाबा, काय करा. Inappropriate messages are held for review. तू कधी गेली की भोकरला? तू कधी आली की भोकरला? हा, मी का? मी येणार आहे बघ. आता माझ्या बहिणीची तब्येत <coughs> झाली ना, मग आता तिला उद्या सुट्टी देतील बहुतेक माझ्या. मेरे सिस्टर का फोन आया था, काय करो मग? सिस्टर का फोन आया था ये रे बाबा, तो मैं गई थी, अभी आई हूँ. जे कोणी असतील त्यांनी लाईक करा, कमेंट करा. ओके, मी अतरण टाकू का तोपर्यंत? अतरण टाकू का खाली? अतरण टाकून घेते खाली. हाय, या प्लीज माझ्या लाईव्हला सपोर्ट करा.
अपने हालात से. कमेंट करा प्लीज, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा मला. अंथरूण टाकत आहे, अंथरूण टाकत आहे, गावाकडे आहे. जे कोणी असेल त्यांनी कमेंट करा प्लीज, कमेंट, लाईक करा. ओके. लाईक करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा. कमेंट करा, मला सपोर्ट करा. झाले का जेवण वगैरे? कसे आहात सर्वजण सांगा प्लीज. कमेंटच कोणी करेना दिले. जे कोणी असतील त्यांनी कमेंट करा प्लीज. कमेंट करायला की नाही सांगा. मग आम्हाला दिसत नाही. कमेंट करा. ओके. झाले का जेवण मग सगळ्यांचे? मला काही दिसत नाही ते. जे कोणी असतील त्यांनी. मी गावाकडे आहे सध्या. खूप म्हणजे 8 दिवस झाले लाईव्ह नाही घेतलेली, तर आत्ता घेतलेली आहे, आज घेतली आहे. मी म्हणलं चला, थोडं तब्येत वगैरे चांगली नव्हती माझ्या बहिणीची ते.
त्यामुळे टाईम नव्हता भेटत आणि गर्दा गर्दा होता ना दिवाळीचा भरपूर, त्यामुळे 8 दिवस लाईव्ह नाही घेतली. आज घेतली आहे. तर कमेंट करा, सपोर्ट करा, प्लीज लाईक करा, प्लीज लाईक लाईक करो चैनल को मेरे. दिसत आहे का मी क्लिअर दिसत आहे? माझं बोलणं आवाज येत आहे? माझा आवाज तुमच्यापर्यंत येत आहे का सांगा प्लीज. येत आहे का तुमच्यापर्यंत? प्लीज सांगा. माझा आवाज येत आहे का सांगा प्लीज. थोडा बांधाव काय सांगा प्लीज. माझा आवाज येत आहे का तुमच्यापर्यंत? माझा आवाज येत आहे का तुमच्यापर्यंत? बोला, काहीतरी कमेंट करा. ओके. माझी पण तब्येत ठीक नव्हती, खोकलाच येत होता. झालेली आहे थोडा बरी झाली. लाईक करो प्लीज, कमेंट करा. जे कोणी असेल त्यांनी कमेंट करा आणि लाईक करा. माझा आवाज येत आहे का तुमच्यापर्यंत? सांगा प्लीज, सांगा सांगा, आवाज येत आहे का? माझा आवाज येईल का? माझा आवाज येत आहे का तुमच्यापर्यंत? सांगा प्लीज.
तबीयत थोडी खराब झाली आहे माझी. खोकला जास्त येत होता बाबा, घसा दुखत होता. थोडी झाली कमी, पण तरी सुद्धा घशामध्ये असं कसं तरी करायले. इकडचं तिकडचं पाणी हे ते. अरे बापरे, 9 मिनिटं 10 मिनिटच घेऊ काय की नाही फक्त. कोणीही येत नाही आहे. हा, सर्दी झाली. हा. सर्दीचे गोळ्या बी घेतल्या तरी सुद्धा सर्दीचं की नाही एवढं. घेऊ का गोळी तरी एक? माझ्या भावाची काय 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 त्याच्यात टाकली कोणी गोळी बॅगमध्ये. गुड्डीचा हार राहिला इथंच. अरे बापरे. कमेंट करा please. Hi, how are you? त्याच्यामध्ये गोळी होती, कुठे गेली? अरे राव, हरे रामा, त्यातच होती वाटत होती बाई. कुठे गेली बघ.
कुठं गेली माझी गोळी? होतय बाबा, होतय बाबा.